नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये आता आपल्याला असं बघायला भेटणार आहे की तिकडे घरामध्ये सारंग सावली हे दोघेजण त्यांच्या रूममध्ये असतात. त्यांच्या दोघांमध्ये एक रोमॅन्टिक क्षण चालू असतो आणि तेवढ्यात आपण बघतो सारंग सावलीच्या अगदी क्लोज जातो आणि मग तो तिच्या गालाचे चुंबन घेणारच, तेवढ्यात सावली त्याला थांबवते आणि सावली त्याला म्हणते की बघा अजून आपल्या कुलदेवतेचे दर्शन राहिले आहे आणि असं म्हणून ती थोडं साईडला जाते. तेव्हा सारंगला शंका येते. सारंग विचार करतो, जेव्हा पण मी हिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहे त्यावेळेस अशी कोणती तरी गोष्ट आहे जी आमच्या दोघांना एकत्र येऊ देत नाहीये. सावली नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. तर इकडे आपण बघतो सोहम आणि तारा यांचा लव्ह स्टोरीच्या सावलीमुळे तीन तेरा वाजलेले असतात. कारण की तारा ही सावलीवर जलस फील करत असते, तिला सावलीचा फार राग येत असतो आणि सोहम सावलीचेच गुणगान गात असतो, त्याच्यामुळे ती भयंकर चिडलेली असते आणि बेडरूममध्ये शांतपणे झोपलेली असते. तेवढ्यात मग तिथे सोहम येतो. सोहम पांघरून घेऊन झोपतो. तेवढ्यात तारा त्याला उठवते आणि म्हणते, झालं का तुझं गुणगान गाणं आणि त्या सावलीची आरती ओवाळून आता तुला फुरसत भेटली बेडरूममध्ये यायला? नेमकं तुला काय हवंय? तुला माझ्यासोबत राहायचं आहे की त्या सावलीसोबत? तेव्हा मात्र सोहम म्हणतो, अगं हा काय स्वभाव आहे, मला तुझा स्वभाव अजिबात आवडत नाहीये. मग तेव्हा तारा भांडण काढत म्हणते, म्हणजे आता तुला माझा स्वभाव आवडत नाहीये, उद्या म्हणशील मी पण आवडत नाहीये. त्यावर तो म्हणतो, मी फक्त एवढंच म्हणलो, तू आता जे काही सावली वहिनीसोबत वागत आहेस ते मला अजिबात आवडलेलं नाहीये. तेव्हा तारा म्हणते, सोहम आता कसं झाले ना, जेव्हापासून आपले लग्न झाले तेव्हापासून तुला माझी कुठलीच गोष्ट आवडत नाहीये. आणि मग या दोघात कडाक्याचं भांडण होतं. शेवटी सोहम बिचारा रूमच्या बाहेर येतो आणि इकडे पायऱ्यावर येऊन बसतो. तिकडून बबलू येत असतो. बबलू म्हणतो, काय रे तारावहिनी तुला बाहेर काढून दिलं वाटतं रूमच्या बाहेर? त्यावर तो म्हणतो, नाही रे तसं काही नाही, मला झोप येत नव्हती म्हणून मी पायऱ्यावर येऊन बसलो. पुढे सोहम त्याला म्हणतो, बबलू तू कसं काय एवढ्या रात्री कुठे फिरत होतास? त्यावर तो म्हणतो, अरे भूक लागली होती म्हणून किचनमध्ये जात होतो. मग सोहम म्हणतो, अरे मला पण भूक लागली आहे, चल फ्रीजमध्ये बघूयात काय आहे का. त्यावर तो सांगतो, अरे फ्रीजमध्ये काहीच नाही, त्या जयंतीने सगळं काही संपून टाकलेलं आहे. तर इकडे जयंती ही किचनमध्ये चोरून केक खात असते. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्याला बघून ती लपून बसते आणि मग ऐश्वर्या दूध बनवत असते अमृतासाठी. मग तिथे परत बबलू आणि सोहम येतात. या दोघांना बघून ऐश्वर्या म्हणते, तुम्ही एवढ्या रात्री इथे काय करतात? तेव्हा ते सांगतात की आम्हाला भूक लागली होती, त्यामुळे आम्ही इथे नूडल्स बनवायला आलो होतो. त्यानंतर ऐश्वर्या तिथून निघून जाते आणि मग बबलू आणि सोहम मिळून नूडल्स बनवत असतात. जयंती तिथेच लपून बसलेली असते आणि तेवढ्या सोहमचा धक्का लागून.
मसाल्याचे टोपलं तिच्या अंगावर पडतं, त्यामुळे ती जोरात ओरडून बाहेर येते. तेवढ्यात तिचा अवतार बघून बबलू म्हणतो चोर चोर, पण जयंती म्हणते चोर नाही मी आहे. आणि तिचा अवतार बघून मात्र या दोघांना हसू येतं. तिच्या आवाजाने तिने सारंग सावली येतात. सावली किचनमध्ये येताना जयंतीचा अवतार बघून तिला धक्काच बसतो. त्यानंतर ती फक्त एका साईडला केक सांडलेला असतो, तेव्हा तिला लक्षात येतं नक्कीच केक खायला आलेली आहे. आणि जयंती मग या दोघांना बघून पटकन तिथून निघून जाते. मग सावली विचारते, अरे तुम्ही दोघे इथे काय करतायत बबलू सोहम? त्यावर बबलू आणि सोहम सांगतात की आम्हाला भूक लागली होती. मग सावली म्हणते भूक लागली होती तर मला म्हणायचं, मी तुम्हाला काही करून दिलं असतं. आणि तेव्हा मग सारंग म्हणतो मला पण भूक लागली आहे. तर मग त्यानंतर सावली या सगळ्यांसाठी नूडल्स बनवते. नूडल्स खूप छान झालेले असतात. सोहम आणि बबलू त्याची तारीफ करतात. तर इकडे सारंग हा सावलीला नूडल्स भरवणार असतो, पण सावली काही खात नसते. तर इकडे आपण बघतो अमृताने तिच्या मैत्रिणीला कॉल केलेला असतो आणि ती म्हणते की कुलकर्ण्याच्या इथे कार्यक्रम होता आणि नेहमी त्यांच्या इथे कुठलाही कार्यक्रम असला की ते मला इन्व्हाइट करतात, पण यावेळेस मात्र तसं झालं नाही, त्यांनी मला बोलवलं नाही. त्यावर तिची मैत्रीण सांगते, अगं तुला मूल होत नाहीये ना, त्यामुळेच त्यांनी तुला बोलवलेलं नाही. आणि मग हे ऐकल्यानंतर अमृताला मात्र फार धक्का बसतो. अमृताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात आणि ती जोरजोरात रडायला लागते. तेवढ्यात मात्र तिथे ऐश्वर्या दूध घेऊन आलेली असते. ऐश्वर्या म्हणते काय झालं अमृता वहिनी, एवढं तुम्ही का रडताय, असं तुम्हाला कोणी काही म्हटलं का? त्यावरती ऐश्वर्याला फोनवर घडलेला सर्व काही प्रकार सांगते. अमृताच्या रडण्याचा आवाज ऐकून मात्र किचनमध्ये आलेले सारंग, सावली, सोहम, बबलू हे सगळे तिकडे जातात आणि अमृताला विचारत असतात की तुम्ही का रडत आहात? तेव्हा अमृता सावलीला म्हणते की मला तर या जगातच राहावं वाटत नाहीये, आता अपमान मला सहन होत नाहीये, कारण की मला मूल होत नाहीये म्हणून आता लोक मला कार्यक्रमाला सुद्धा बोलवत नाही आणि मला आता हे सहन होत नाहीये. मग तेव्हा सारंग म्हणतो अगं वहिनी तू टेन्शन घेऊ नकोस, तुला मूल झालं नाही तरी काही फरक पडत नाही, कारण की आम्ही सगळे तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो. तर ती रडत पुन्हा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या माझ्यासोबतच हे असं का होतंय? अगं तू दिलेलं पावडर मी रोज एक महिना झालं न चुकता पित आहे, पण तरीसुद्धा मला मूल होत नाहीये. तेव्हा मग लगेच सोहमला आठवतं की म्हणजेच याचा अर्थ ऐश्वर्या ही किचनमध्ये अमृता वहिनीचं दूध बनवायला आली होती आणि तिने जे डब्बा घेतला होता तो डब्बा मागेच पंधरा दिवसाखाली माझ्या हातून पडला होता आणि मग मी ते पावडर त्याच्यातलं काढून दुसऱ्या डब्यामध्ये टाकलं होतं, म्हणजे याचा अर्थ काहीतरी गडबड झाली आहे. आणि मग बबलू म्हणतो सॉरी पण अमृता वहिनी मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. मग त्यावर सारंग म्हणतो अरे काय झालं? त्यावर बबलू सांगतो की अमृता वहिनीला दुधात टाकून जे पावडर ऐश्वर्या देते ते पावडर माझ्या हातून पडलं होतं आणि मग मी त्या बॉटलमध्ये दुसरं पावडर टाकलं होतं. हे ऐकून मात्र ऐश्वर्याचा संताप होतो.
कारण की हे पावडर ऐश्वर्या अमृताला मूल होऊ नये यासाठी देत असते. बबलूने इथे मोठा घोळ करून ठेवलेला आहे. ऐश्वर्या चिडते, म्हणते तुला अक्कल आहे का बबलू, असं म्हणून त्याच्यावर हात उगारते. तेवढ्या सोहम म्हणतो एवढ्यात चिडण्यासारखं काय आहे, पावडरच आहे ना, ती पावडर आपण परत काही आणू शकतो. पण तेव्हा ऐश्वर्या चिडून म्हणते तुला नाही कळणार ते पावडर किती महत्त्वाचं होतं. तेव्हा सारंग म्हणतो ठीक आहे, त्यामध्ये एवढं इश्यू करण्यासारखं नाही आहे, अमृता वहिनीला बिना पावडर घेताही मूल होऊ शकतं, असं काही नाही आहे की फक्त पावडर घेतलं तरच तिला ते मूल होईल, तिच्या नशिबात असेल आणि तिला होणार असेल तर नक्कीच होईल. आणि तेव्हा सावली देखील म्हणते अमृता वहिनी मला तर खात्री आहे तुला बाळ लवकरात लवकर होईलच आणि तसंही वारीवरून आल्यानंतर माझ्या वडिलांनी तुला आशीर्वाद देखील दिला आहे आणि मला माझ्या वडिलांच्या आशीर्वादावर पूर्णपणे विश्वास आहे. आणि त्यानंतर मग हे सगळे तिथून निघून जातात. पण इकडे ऐश्वर्याला आता टेन्शन आलेलं असतं, कारण की ऐश्वर्याचा प्लॅन पूर्णपणे फसलेला असतो आणि एक बबलूने गडबड करून ठेवलेली असते. सकाळी अमृताचं डोकं जड पडतं, तिला पोटात मळमळायला लागतं आणि मग तेवढ्यात तिथे ऐश्वर्या पोहोचते आणि ऐश्वर्या म्हणते काय झालं अमृता वहिनी, तू अशी का बसली आहेस? त्यावर अमृता सांगते अगं मला माहीत नाही, पण सकाळपासून मला पोटात मळमळ होते, उलटी आल्यासारखं वाटतंय, कोरडी आणि माझं डोकं देखील जड पडलं आहे. मग हे ऐकल्यानंतर आता ऐश्वर्याला फारच धक्का बसतो. ऐश्वर्याला वाटते हे सगळे सिम्पटम्स तर मूल होण्याचेच आहेत, मग हिला खरंच तर मूल होणार नाही ना? त्या नालायक बबलूमुळे माझा सगळा प्लॅन आता फ्लॉप होत आहे, मला काही ना काही केलंच पाहिजे असं म्हणून मग ती तिथून निघून जाते आणि मग मालिकेचा भाग इथे संपतो. तर मित्रांनो मग आता मालिकेच्या येणाऱ्या भागात ऐश्वर्या नक्कीच काही ना काहीतरी कारस्थान करून अमृताला मूल होऊ नये यासाठी प्रयत्न करताना आपल्याला बघायला भेटू शकते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालिकेचे असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.